लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असल्याची माहिती मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटपासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि याच संदर्भामध्ये तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झालेले आहे. राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली होती. त्यानुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा होत आहेत. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता लगेच जमा होणार आहे. आणि याच संदर्भामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता मिळणार, महिलांमध्ये उत्सुकता शेगेला. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला डबल पैसे पाहायला मिळणार आहेत. यामध्ये आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये, अशा प्रकारे एकत्र 3000 रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील तर तुमच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता बऱ्याच लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता अद्याप मिळाला नाही. जर तुम्हाला देखील अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नसेल तर कसलेच काळजी करू नका, कारण की जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो संथ गतीने वाटप सुरू असल्यामुळे तुम्हाला देखील अजून साधारणतः 5 ते 6 तासामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा केले जातील. म्हणजेच की जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जर जमा झाला नसेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या 5 ते 6 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता कोणत्या क्षणी जमा केला जाणार आहे. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया आता लवकरच सुरू होत असल्यामुळे आता लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता वर्ग केली जाणार आहे. स्वतः आदिती तटकरे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झालेले आहे. तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाला असेल, जर जमा झाला नसेल तर येत्या 5 ते 6 तासामध्ये जून महिन्याचा 12 हप्ता जमा होईल आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी या ठिकाणी सुरू केलेली आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये या ठिकाणी दिले जात आहेत. असा लाभ डेबिटच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार नाही ते आपण थोडक्यामध्ये पाहत. म्हणजेच की आता कोणत्या लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप हे आता बंद करण्यामध्ये आले आहे ते आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा देखील लाडक्या बहिणी आता अपात्र करण्यामध्ये आल्या आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, तथापि 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा देखील लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिन्याला साधारणतः 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल, अशा देखील आता लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की अशा देखील लाडक्या बहिणींना आता जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार नाही. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला असेल तर आता तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता जमा होणार आहे. नेमका 13वा हप्ता कधी जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे अशा देखील लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहे अशा देखील लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून म्हणजेच की ट्रॅक्टरवरून ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे अशा देखील आता लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता देण्यामध्ये आला आहे आणि आता कोणत्या लाडक्या बहिणींना लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता देण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच की आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी काय काय पात्रता आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. यासाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर किमान वयाची मर्यादा म्हणजेच की किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत हा लाभ देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे आणि त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. अशा प्रकारे आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक जर नसेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती आता जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने आता पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सध्या जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर कसलेच काळजी करू नका. येत्या 5 ते 6 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो संथ गतीने या ठिकाणी वाटप सुरू असल्यामुळे तुम्हाला हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो. साधारणतः अजून 5 ते 6 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर त्या 5 ते 6 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते देखील आपण थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती आतापर्यंत किती पैसे मिळाले, जून जुलै महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार, अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या बातमीचं म्हणजेच की ही जर बातमी सविस्तरपणे पाहायला गेलं तर आता जुलै महिन्याचा या ठिकाणी 12वा हप्ता जमा होत आहे आणि लगेच जुलै महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. मात्र आता कधीपर्यंत जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार, महिलांमध्ये उत्सुकता शिगेला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता अजूनही मिळाला नाही. पात्र महिलांमध्ये आता उत्सुकता वाढत असल्याचे चित्र आहे. सध्या तरी जून महिन्याचा 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता वाटप होणार आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः 24 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपयांचा हप्ता पाहायला मिळत आहे. यामध्ये आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून येत्या 24 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की अजून साधारणतः 10 ते 15 दिवसांच्या थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. सध्या तरी जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो हप्ता वाटप सुरू आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप झाला की जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच या ठिकाणी जमा केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जून महिन्याचा हप्ता सध्या वाटप सुरू झाला आहे. जर अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या 5 ते 6 तासामध्ये जून महिन्याचा हप्ता मिळेल आणि जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो अजून 10 ते 15 दिवसानंतर तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. अशा पद्धतीची आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल.